मग हिरवा भात बोलून अरे लाल झाला हो, चालेल ना, हा द्या आता काय करणार, भूक लागली आम्हाला.
भात तो भात.
भात तर भात असं उत्तर देणार वा. अच्छा, स्टॉलला लागणारा भाडं आ
असं. हा ना खरंच.
नमस्ते. आज काजल मटर पुलाव बनवते आहे, म्हणजे मटर भात कुकरमध्ये बनवते आहे.
नमस्ते. तर मी तुम्हाला आता <laughs> असू नका ना. तर मी ओमकार हसतोय बिहाइंड the camera camera घेऊन.
हसू नका नाही कुठे असतात आहे, तुला दिसले का? होय काय?
हा, तर आता मी तुम्हाला इथे साहित्य दाखवते. एकदम सोपं आहे, जे जे तुम्ही घरी तुमच्या सामान असेल त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता सर्वात आधी इथे खडे मसाले काय काय घेतले मी दाखवते. तेजपत्ता आहे, काळी मिरी, हे बघा चार काळी मिरी घेतले, लवंग आहे, चक्री फुल आहे, ह्याला काय म्हणतात, हां दालचिनी,
दालचिनी.
दालचिनी.
आणि मोठी वेलची. आणि इथे आपले मसाले घरगुती जे आपले मसाल्याचे डबे असतात त्यामधलं मसाले. आणि इथे बघा मेन आपल्याला मटार घ्यायचे आहेत, कारण की आपण मटार भात बनवतोय. तर आता आम्ही तिघांपुरताच बनवतोय ना, तर थोडेसे असे मटार घेतलेत मी इथे. हे पण टाकणार आहे सोयाबीन, थोडेसे सोयाबीन.
हा
आणि याच्यासाठी लागणार आहे कांदा. तर इथे मी तीन कांदे घेतलेत, उभे चिरलेत पातळ, आणि एक मोठा टोमॅटो. हां, त्यासाठी मी आले लसूण पेस्ट वापरणार आहे, तूप वापरणार आहे. आपला इथे राईस आहे, हे बघा तांदूळ मी चांगले धुवून घेतलेत. आणि इकडे मी एक वाटण बनवणार आहे. ह्याच्यात आहे बघा कोथिंबीर आहे, आलं आहे, लसूण आहे आणि दोन मिरची आहे. ह्याच्याने ग्रीन कलर येणार आपल्या भाताला, कारण की आपला मटार हिरवा असतो ना, म्हणून असं.
हा बरोबर.
आता आता सर्वात आधी मी मिक्सर लावून घेते. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि जरा पेस्ट सारखं बनवायचं आपल्याला. पुदिना असेल तरी तुम्ही थोडा पुदिना टाकू शकता त्याच्यात, चांगला लागतो, फ्लेवर येतो.
आपण तेल टाकतो आहे. बस, जास्त टाकशील विचारात.
काय नाही काय मग नंतर बोलतो सुका झाला भात.
तो येईल.
इथे बघा मी खडे मसाले टाकले सगळे. आता कांदा टाकते.
कोण आहे?
नाही, ग्रास हॉपर, ग्रास हॉपर
पोपट. हा तोच, त्याला पोपट बोलतात.
तेच तेच तेच, छोटा पोपट.
बाबू.
हा, गवतावरचा पोपट.
आगा गवतावरचा काहीतरी काय पाण्यात.
त्याला पाण्यात टाक.
थांब बाबू, बाहेर सोड, असा टाकून बाहेर सोड.
जा जा आता घे, जा आता घेतलास ते.
नाही मी नाही, चल जा ना.
पहिला हात धु. जाऊ मी ते मम्मी घे जा.
अरे मला भांडी घासायची इकडे.
जा ते कपडा घे जा आणि जा पोपटला घेऊन बाहेर तुझ्या.
हिरव्या पोपटला घेऊन बाहेर जाता मग आई टाका पटकन.
हा पोपट तो.
आज पुलावचं नाव काय? हिरवा पोपट पुलाव.
हा तर हिरवा बघ, हिरवा भातच होणार आहे आणि हिरवा ग्रास हॉपर आपल्याकडे आला. हे बघ आता मी कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करून घेते. त्यानंतर मी टाकणार त्यात टोमॅटो.
हम्म नाहीतर नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
काय लागलं
<laughs>
<laughs> ही टीप
काय तरी
नाही, फॅमिलीमध्ये गप्पा गोष्टी पाहिजे असतात, नाही तर बघ ती एका कोपऱ्यात बसणार, मी एका एका कोपऱ्यात बसणार.
आहे एक. नाही, मग तेच मी बोललो, काहीतरी असा टॉपिक द्या, हॉट टॉपिक द्या,
मग
हे बघ विषय असा आहे,
जो जो recipe पेक्षा गरम असेल. काय?
काहीतरी मस्करी करतोय
नाही म्हणजे कसं आपण अं, तो मस्करी
आहा
असा काय नाही, नाही तर
करतोय.
आहा आ हा हा अ.
तुम्ही आम्हाला चुकीचा तुमच्यासारखी नाही, लोकांच्या म्हणजे कोण दुसऱ्यांच्या.
आम्ही आता आम्ही आम्ही आपला विषय बोलत होतो.
मॅटर मॅटर मग ना
मग आता मग आपण नाही तर काय काय बायका काय म्हणतात माहितीये, तिची सून किती चांगली आहे, किती हसते. आपली सून हसत नाही. अरे आपणच हसला तर आपली सून हसणार ना.
हा,
मग मीच आता सारखी काजल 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 काजल.
आमची सून तर एवढी हसते की
हा? मग
बस काय पाहिजे.
मग आपण हसला तर ती हसणार.
मग आणि बाकी काय,
माझा कांदा ना इथं गोल्डन ब्राऊन होत आहे.
ते जास्त बोलत राहिलं की गोल्डन ब्राऊन होत नाही ते.
गॅस पुढे घे तुझ्या ओढून जरा, तुला वाकायला नको.
नाही, वाफ जास्तच पुढे येईल मग अंगावर.
चला मी पण जरा फ्रेश होऊन आलो.
वास मस्त आला.
आणि इकडे आता आपण गाजर टाकलेले आहेत.
हा टोमॅटो, एक
गाजर टोमॅटो आहे ते
बघ recipe मध्ये काय पण बोलू नको बाप्या, recipe.
टोमॅटो. बायका गाजर टाकते, नवऱ्या बोलते हे काय कोण दिवसात टाकतं गाजर वाटाणा भात मध्ये,
हा
का गाजर टाकल्याने का होतंय, तेवढे डोळे बरोबर होतील ना.
कशाला काय पण बोलतो.
इकडे आपण कांद्याच्या पाठी टोमॅटो टाकले, कांदे आपले चांगले ब्राऊन झालेले आहेत बघा, बरिष्ठच करून टाकला काजलने इकडे.
तू लेट आलास.
हां, आणि मला सांगायचं का होतं की आज आम्ही हां इकडे आलं लसणाची पेस्ट टाकली जाते बघा.
इथे बघा आता मी जराशी आलं लसूणची पेस्ट टाकते, थोडंच टाकते कारण की आपण वाटणमध्ये घेतलंय ना म्हणून थोडं टाकते.
ओके, जराशी आलं लसणाची पेस्ट. आणि त्यासोबतच मला काय दाखवायचं आहे की इथे मी आता ट्रायलसाठी जिरा राईस आणलाय बघा. आणि हे आम्ही ट्रायल आमच्याबरोबर करतो की कोणता राईस आप तुमच्यासाठी चांगला असेल. तुमच्यासाठी म्हणजे काय, आता हा भात का तुम्ही खाणार नाही, पण होमस्टेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा मला भात द्यायचा असतो, एक चांगल्याच क्वालिटीचा भात द्यायचा म्हणून प्रत्येक ह्याच्यावरती मी ट्रायल करत असतो बघा.
बरोबर.
एक किलो भात आज प्र-, पहिल्यांदा जिरा राईस बनतोय आणि हा जरा वेगळ्या प्रकारचा जिरा राईस आहे. कोणती कंपनी काय कंपनी ते मी तुम्हाला चांगला असेल तर सांगेल.
हा
आणि हा मी परत एकदा रिपीट करतो, आम्ही कुठे व्हिडिओ बनवायला गेलो आहे, एक दुकान असू दे, एक शॉप असू दे, किंवा काही जागा असू दे किंवा कोणतं टेस्टिंग असू दे, आम्ही छान म्हटलं ना तर ते बिलो ॲव्हरेज आहे समजायचं. छान आहे, ओके आहे, छान, ओके नाही म्हणू शकत, छान म्हणजे समोरच्याला वाईट नाही वाटलं पाहिजे.
हा हा
आम्ही जर तुम्हाला बोललो ना इकडे जावाच एकदम भारी आहे, म्हणजे माझ्या बोलण्यावरून तुम्हाला समजेल एक्सप्रेशनने.
हा मस्तच आहे, एकदम भारी आहे.
हां थांबा जरा, हां काय टाकायचं आहे,
<laughs> हे वाटण केलेलं ना आपण ते टाकायचं.
हां ते टाक. आणि याला काय करायचं आहे,
आता काय करायचा, ढवळायचा आणि मग आता मसाले टाकणार मी याच्यात.
हां हां तर मी बोलतोय की एकदम भारी आहे, एकदम हाय, एकदमच भारी, म्हणजे जावात तुम्ही, असं जेव्हा मी प्रेशर देऊन बोलणार ना तेव्हा समजायचं ती ते दुकान किंवा ती गोष्ट ती चांगली आहे.
ही ती गोष्ट चांगली आहे. हा
बघा समोरच्याचं मन दुखवू नाही शकत. आणि एवढ्या सोशल मीडियावर आपले जेवढे माणसं आहेत आपण त्यांना डाऊन म्हणजे खाली नाही पाडू शकत, चांगलं नाही वाटत ना ते.
बरोबर.
तर छान आहे, मस्त आहे, बस एकदा विषय काढून सोडला ना तो विषय परत समजायचा की ह्यांना आवडलेला नाही आहे किंवा ओके ओके आहे, ओके ओके, खराब पण असं पण ओके ओके आहे.
होय. हा
आम्ही तुम्हाला रिकमेंडेशन काय देणार जे बेस्ट असणार ते.
ओके बोलणार. बरोबर.
इकडे आपण हिरवा प-, पोपट भात बनवतोय.
<laughs> आता ह्याच्यात मी मसाले टाकते, थोडेच टाकते कारण की आपण मिरची वापरलेली आहे ना.
हां
थोडीशी हळद टाकले, धना जिरा पूड, गरम मसाला थोडा, इथे रेड काश्मीरी चिली पावडर आणि आपलं लाल तिखट. लाल तिखट पण कमीच.
आता आमच्या काजलने एक इच्छा सांगितली आम्हाला की काजलला रत्नागिरीमध्ये एक स्टॉल उघडून हवा आहे.
हा.
हा सांग आता मला काय पुढचं काय सांग सांग.
मी नाही सांगणार.
काजलला एक स्टॉल उघडून हवा आहे ज्यामध्ये ती जेवण बनवणार आणि विकणार,
काजलला स्टॉल उघडायचा आहे. हा,
हा.
म्हणजे food food बिझनेस रील्स.
तिला आवड आली आहे जेव एवढं ती जेवण चांगलं बनवते.
हा तिला आवड आली आहे आणि ती आता लवकरात लवकर
माझा लाल ग्रीन भातचा रेड भात झाला.
ग्रीन भातमध्ये आपण मसाले वापरतच नाही, सर्व आपण हिर हा पण आपण हे जो ग्रीन भात हरियाली चिकन बनवला जातो ना किंवा हरियाली भात, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं रेडनेस वापरला जात नाही.
थोडेसे मी टाकते कोणे मी मिरचीवर ना फक्त बनवून नसतो. हो.
सर्व तिखट पण त्याला तू मिरचीनीच करायचं किंवा ठेच्यानीच करायचं.
होय.
हा बरोबर.
मग बघा स्टॉल उघडणार आहे ती असे काम करून
ए
मग हिरवा भात बोलून अरे लाल झाला हो चालेल ना, हा द्या आता काय करणार, भूक लागली आम्हाला.
आता भात तो भात.
<laughs> भात तर भात असं उत्तर देणार वा.
ह्याच्यात मी आता फटाणे टाकते.
आता हिरवा होईल बोलतो. हा तर लवकरात लवकर तुम्हाला सोयाबीन लवकरात लवकर तुम्हाला रत्नागिरीमध्ये काजल शिरवडकर यांचं स्टॉल तुम्हाला दिसण्यात येणार आहे.
आता होईल. आणि सोयाबीन.
काय विकणार आणि कसं विकणार हे आपण नंतर पाहूया.
येस
हिरवा भात विकणार आहे का लाल भात विकणार आहे ते तुम ते आमच्या कुकरवर कुक तुम्ही नाही, आमचा कुकर डिसाईड करणार तो लाल झाला की लाल भात, हिरवा भात झाला.
येस, आम्ही डिसाईड करू. नाही, तुम्ही डिसाईड करा. होय.
हिरवा झाला तर हिरवा भात.
हां तुम्ही खायचा फक्त.
हो, घरगुती ना सगळं आपलं.
मग तू ह्याच्यात प्रॉफिट कमवणार की नाही
कमवणार, कमवणार मी.
कमवणार?
पण कसा, पण मला कमवायचं असं नाही, मला असं ते स्टॉल मध्ये करायचं असं माझं अशी इच्छा आहे असं.
अच्छा, स्टॉलला लागणारं भाडं आ
हा ना खरंच. ते होईल माझ्या विक्री करणार ना मी, त्याच्यामधनं होईल.
मग स्टॉल तुझा ते विकणार ना, त्याच्यातून ते भाडं काढणार.
मग होणार.
सेल सेलमधून
मग हा.
मग मी उभे राहिले तर अशा रांगा लागतील, अशा रांगा लागतील.
अशा रांगा लागतील बरोबर.
मग chicken thali madam, chicken thali madam, selfie selfie असं.
मग
उघड्या थांबा उघड्या.
मग
आता तुम्हाला मी तेव्हा आज मी रत्नागिरीला घेतो एक स्टॉल कुठेतरी.
एक चिकन थाली, एक व्हेज थाली असं.
हा.
अरे आपलंच आहे ना, तू आपलं चालू कर वरती, हे तुझा स्टॉल समज.
होय.
तुला बोलवायचं का आता पण ब्लॉग मध्ये सांग, कोणाला जेवायला यायचं तर या, घ्या बुकिंग नंबरवरती मेसेज करा.
या.
आजपासून स्टॉल ओपन घ्या काजलचा.
नाही पण मला तसं हवंय,
काजलच्या हातचं जेवण.
कसा हवाय मग दुकान हवं?
असं किचन बिचन नको. नाही, स्टॉल मध्ये ते घेऊन येतात ना बायका डब्यामध्ये वगैरे, घरी बनवून आणतात ना ते.
अच्छा, डब्बे सिस्टम.
डब्बे डब्बे सिस्टम.
हे कॉर्पोरेटच्या बाहेर शॉप, मला वाटतं मोठ्या मोठ्या ऑफिसेसच्या बाहेरचे डब्बे घेऊन बनवलेले घेऊन येतात ना, तसं घेऊन जायचं आणि वाटायचं आहे.
हा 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 हा.
हा, तसा तसा जेवण.
मी घरी असं हे सगळं बनवणार आणि मग माझ्या स्टॉलमध्ये जाणार आणि मी विकणार असं.
म्हणजे आता एक असं भात बनवून घेऊन गेलीस, एक कोलंबीचा बनवून घेऊन गेलीस,
असं असं हा
हा, एक मटन
असं रेडी बनवून घेऊन गेली, फक्त तिकडे वाढायचं आहे.
असं वाढायचं.
वाढायचा तो द्यायचा असा.
हा, तिकडे बनवायचं ना असं.
म्हणजे आपल्याला लोकेशन पाहिजे, बनवून इकडून नेणार आपण.
हा.
हा, तसं पाहिजे तिला.
ठीक आहे, करूया आपण ते. चल घे, करून बघूया आपण. घे.
करून बघूया.
बिझनेसला ट्रायल करण्यासाठी वर्ष लागतो,
वर्ष लागतो.
हो.
वर्ष दोन वर्ष लागतं, तेव्हा आपण बिझनेसचा एक निर्णय घेऊ शकतो.
हो.
आज shubhangi keer होमस्टेला मी अपग्रेड करायला काहीच्या काय अजून करू शकतोय, पण अजून पण का नाही करत आहे मी? खरोखर चालतंय का फक्त सबस्क्रायबर बेसवर आहे?
हा,
खरोखर माणसांना आवडतंय का काय आहे? आज ह्याच्या गो आज मी पण जे होमस्टे चालू केलं, पूर्वी बेड बघा मी फक्त सहा बेड लावले होते, आज आपल्या होमस्टेमध्ये बावीस बेड आहे, तीन पट झालेत.
बरोबर बरोबर.
सिक्स फोर जा ट्वेंटी फोर बोलायला चोवीस बेड पण आहेत, म्हणजे चौपट झाला तो होमस्टे आपलं. तर स्टेप बाय स्टेप केलं. आज ए सी पण नाही लावली होती काजल मी, मग गोल्डन रूममध्ये ए सी लावली, मग सिल्वर रूममध्ये ए सी लावली.
नाही. सिल्वर मध्ये पण लावली.
पुढचे पण सांगतो, पुढचे भरपूर प्लॅन आहे. मी चारही रूममध्ये पण लावायला कमी नाही करणार. मी एक हॉल रूम पण बनवायला, एक काही काय बनवायचे माझे विचार आहेत, पण थांबतो काय, बिझनेसला अनालाइज केला पाहिजे, बिझनेस प्रॉफिटेबल आहे का, जेवढी आपली मेहनत लागते तेवढं आपल्याला रिटर्न आहे का, हे सर्व बघायला पाहिजे.
आता ती आता ती काय टाकते ते दाखव.
आता फक्त तू काय टाकतेस काजल?
माझं मटार झाला टाकून, सोयाबीन झाला टाकून, तांदूळ झाला टाकून.
बघितलं मी सर्व. फक्त आता मीठ टाकलायस का?
हा हा, मीठ पण टाकला.
हा, पण तुझ्या बिझनेस बद्दलच बोललो ना आपण.
आता होय, आता शेवटचं स्टेप इम्पॉर्टंट म्हणजे टुचूक
<laughs>
अमूल बटर कोले मुका शटर.
आणि दाखव काय अमूल बटर कुठून ऐकलं हे?
हे बघा. हा, कोली मुका शटर. <laughs> कशात तरी ऐकलेलं.
मी
मी सांगितलं ना, अमूल बटर कोले मुके शटर.
अल- अमूल बटर खोले मुके शटर.
शटर हा.
वा,
वा.
शटर म्हणजे दुकानाचा जो शटर असतो ना, त्या खाऊन उघडता.
हा.
<laughs> म्हणजे अमूल बटर खाल्ला की तो शटर उघडता तोंडात.
हे काय आयडिया काढली तिने.
असं.
काय रे बाबा, काय पण करता काजल तुम्ही.
नाही, ऐकलेलं आहे कुठेतरी आहे बघ, मला कमेंट येईल बघ आता. आता झालं, आता मी त्यात पाणी टाकते. मग
म्हणून मग आपली recipe झाली.
झाली तीन शिट्टी झाली की झालं भात.
तिघांना दुसऱ्या माणसाची गरजच नाही अशी वाटतं की बोलतो आम्ही, एवढं भारी बोलतो, लय आम्ही भारी बोलतो एकमेक.
आम्हाला कोणीच नको.
तर इकडे बघा, हा भात काजलने आमच्या समोर आणलेला आहे. काजल बसा जरा. भातामध्ये दोन्ही कलर आलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला शुभेच्छा. भात लाल झालेला पण मटर हिरवे राहिलेले आहेत. <laughs>
नाही, कलर मस्त आलाय.
रंग से क्या लेना, हमें तो फरक पडता है सिर्फ स्वाद से. बरोबर, आपण फक्त खाऊन बघूया.
गरम आहे?
बापरे, म्हणून आपण इकडे पापडी दिलेली आहे खाली करायला.
गरम आहे, गरम आहे. पाप
नको, पापड नरम होईल. इकडे ठेव,
पापडी नाही,
तर
मी चम्मच आणते थांब.
पापड.
चमचा आणते थांब.
नाही, सुगंध एकदम छान वाटतोय,
लय मस्त वाटतंय, बघूनच छान वाटतंय.
बघून छान वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला सांगा. आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
हा.
इकडे मी लगेच तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
चमचा बघ, गरम आहे. असं असं कर स्प्रे.
आणि एकदम छान बनवून देणंच म्हणजे मोठी गोष्ट आहे, ते कसंही होते काजल.
होय.
असं जाम.
एकदम छान झालं. फक्त लोणचा घेऊन ये तू. मस्त नाही, बरोबर झालंय.
मीठ कमी हाय.
म्हणजे असे भात कसे लोणच्याबरोबर खायला चांगले वाटतात ना.
हां.
हो.
आणि लास्ट मला एक विचारायचं आहे, रत्नागिरीमध्ये राहणाऱ्यांना एक विचारायचं आहे की आपल्या आजूबाजूला कुठे अनाथाश्रम आहेत का, किंवा ओल्ड एज होम आहेत का, ओल्ड एज होम आहेत का, किंवा लहान मुलांचे काही असं जे अनाथ असतात त्यांचं काही आहे का, त्यांचं लोकेशन्स असतील तर आम्हाला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आम्हाला जरा हेल्प करायची सर्वांना, बरोबर?
हम्म. आश्रम रत्नागिरीमध्ये फक्त. हां.
फक्त रत्नागिरीमध्ये, नाही तर तुम्ही चिपळूण बिपळूणपर्यंत सांगाल, एवढा जाणार नाही आम्ही.
हां, एवढं ट्रॅव्हल नाही होणार आता पावसाळ्यात.
ज दहा वीस तीस किलोमीटरपर्यंत असतील तर सांगा.
हां.
ओके, तर recipe एकदम छान झाली, तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि या सोयाबीन खावा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye.
मस्त झालाय भात एकदम मस्त.
एकदम सुंदर झालं, एकदम सुंदर. Very good, very good Kajal.